तळ कोकणात आता एक महत्वाची बातमी. सिंधुदुर्गातील जमिनीवर वक्फ बोर्डाचा दावा असल्याचं नितेश राणेंनी म्हटलंय. 50 ते 60% जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केला असल्याचं त्यांनी म्हटलंय. जिल्ह्यातील महत्वाच्या देवस्थानांवर सुद्धा दावा करण्यात आलेला आहे. त्यामुळे मोदींचं नवं विधेयक हिताचं असल्याचं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. तर यावर आता विनायक राऊतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. वक्फ बोर्ड जर मागच्या सरकारचं पाप असेल तर तुम्ही आता पापक्षालन करा, तुम्हाला कोणी रोखलंय, असं विनायक राऊतांनी नितेश राणे यांना म्हटलंय. मंत्री झाल्यानंतरही मागच्या ठाकरे सरकारबद्दलची घाणेरडी दृष्टी बदललेली नाही असं म्हणत त्यांनी जोरदार टीका केली आहे.
जो काय बोर्ड आहे, जो कायदा आहे, त्याच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या जमिनीवर त्यांनी ताबा केला त्याची जेव्हा माहिती मागितली, मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, किमान 50 ते 60% आपल्या सिंधुदुर्गाच्या जमिनीवर महाराज आमच्या त्या वक्फ बोर्डनी ताबा ठोकलेला आहे. त्याच्यामध्ये मोठ्यातले मोठे देवस्थान पण आहेत. ज्या देवांना आपण मानतो, त्यांची पूजा करतो, त्यांच्या समोर नतमस्तक होतो, या सगळ्या काही महत्वाच्या देवस्थानावर पण जोशीजी या वक्फ बोर्डच्या लोकांनी दावा ठोकलेला.
नितेश राणे यांना मंत्री झाल्यानंतर अद्यापही पूर्वीच्या उद्धवजी ठाकरे सरकारच्या बाबत असलेली जी काही घाणेरडी दृष्टी आहे ती त्यांची अद्यापही निघून गेलेली नाही असं दिसून येत आहे. त्यामुळे आत्ता पूर्वीच्या जर सरकारने पाप केलं असेल तर पापक्षालन करण्याचं काम तुम्ही करा ना, तुम्हाला कोणी रोखले आता?